हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी आलेली आहे माहेरी आणि माहेरी आल्यानंतर आम्ही करणार आहोत बटाटा साबुदाणा चकली आणि त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी अर्धा किलो साबुदाणा होता तो रात्री भिजत घातलेला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अर्धा कप पाणी टाकून कुकरमध्ये वाफवून घेतलेला होता. जास्त पाण्याची याला आवश्यकता नसते. आणि एक किलो बटाटे जे आहे ते उकळून घेतलेले होते आणि ते आता उकळून झाल्यानंतर त्याला त्याची सालसुद्धा काढून घेणार आहोत. आता इकडे हा जो साबुदाणा आहे त्याला वाफ येऊ द्यायची आहे. दहा मिनिटांमध्ये त्याची वाफ येईल आणि इकडे बटाटे उकळून झालेले आहे, सालसुद्धा काढून झालेली आहे. त्याला आता छान अशा खिसणीवर आपण आता त्याला क्रश करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एकही गाठ राहणार नाही. ज्या लाल मिरच्या असतात त्याला सुकवून ठेवलेल्या होत्या किंवा हिरव्या मिरच्यासुद्धा उन्हा उन्हात ठेवून त्या वाळवून तुम्ही त्याचं हिरवं तिखट बनवू शकता. आत्ता आपला साबुदाणा जो आहे तो छान छान त्याला वाफ आलेली आहे. कुकरमध्ये जास्त वेळ लागत नाही म्हणून कुकरमध्येच वाफवलेला आहे. तो आता छान असा आपला साबुदाणा जो आहे पारदर्शक झालेला आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे. नंतर आपल्याला बटाटा जो आपण क्रश करून घेतलेला होता त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा ॲड करायचा आहे. जे हिरवी मिरचीचं तिखट ॲड करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला जर उपवासासाठी जिरं तुम्ही खात असाल तर जिरंसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एक जीव हे मिश्रण हाताने चालवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये एकही गाठ राहणार नाही. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर छान असं एकजीव होईल आणि एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकलेले इंग्रेडियंट्स आहे ते मिक्स होतील. नंतर आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये टाकून चकल्या पाळून घ्यायच्या आहे या प्रकारे. आणि ह्या चकल्या ज्या आहेत त्या चकल्या करून झाल्यानंतर टेरेसवरून खाली आलो, मग भाजीची तयारी केली. मी करणार होती पनीर मसाला आणि हा जो पनीर मसाला आहे तो खूप इन्स्टंट होतो. हा जो मसाला आहे पनीरचा मी तयार केलेला आहे घरी. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अगदी दोनच मिनिटांमध्ये याची जी भाजी आहे ती तयार होते. इथे वाटाणा आणि पनीर कट करून घेतलेले आहे आणि आत्ता आपण एक चमचा तेलामध्ये हा मसाला टाकणार आहोत. आणि हा मसाला टाकल्यानंतर आपल्याला हा मसाला फक्त तेलामध्ये थोडा वेळ दोन ते पाच मिनटं परतवायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्हाला जर जास्त तिखट हवी असल्यास तुम्ही तिखट टाका, नाही टाकलं तरी याच्यामध्ये ऑलरेडी तिखट टाकलेलं आहे मी. तिखट टाका, हळद टाका आणि मॅगी मसाला मुलांना आवडतो म्हणून मॅगी मसाला टाका. या प्रकारे जर तुम्ही ही भाजी केली तर तुमची मुलं नक्कीच आवडीने खातील अशी माझी गॅरंटी आहे. कारण की माझ्या दोघी मुलांना ही भाजी खूप आवडली. अधिरा म्हणजे श्रेयस यांना तर ही भाजी खूप आवडली आणि वासही या भाजीचा खूप छान येतो. तुम्ही या प्रकारे ही भाजी नक्की करून पहा आणि तुम्हाला जर या भाजीची इन्स्टंट मसाला हवा असल्यास, ग्रेव्ही हवी असल्यास मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी ग्रेव्हीची रेसिपी नक्की घेऊन येईल. या प्रकारे आता मसाला झालेला आहे, त्याच्यामध्ये वाटाणे टाकून घेतलेले आहे, पनीर टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हलवून घेणार आहे आणि हलवल्यानंतर पाणी टाकणार आहे, जेणेकरून जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको. ग्रेव्हीसाठी थोडंसं पाणी ॲड करेल आणि पाणी ॲड केल्यानंतर त्याला उकळी येऊ देईल. उकळी आल्यानंतर आपली ही जी भाजी आहे ती भाजी तयार होईल. मग अशा प्रकारे मी केलेली आहे इन्स्टंट पनीर मसाला. तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा.
जेवण वगैरे झाल्यानंतर आत्ता आम्ही निघणार आहोत भावाकडे. भावाकडे चिखलीला जातो आहे आणि एवढ्या सगळ्या जणं आम्ही चिखलीला निघालेलो आहोत. आणि आत्ता बसस्टँडवर बघतोय गाडीची वाट. गाडीची वाट पाहिल्यानंतर आत्ता गाडी आलेली आहे आणि आत्ता आम्ही लवकरच चिखलीला पोहोचू. चिखलीला मस्त असं भावाचं घर छान होतं. भाड्याची रूम आहे पण छान असं मोठं कडीपत्त्याचं झाड, तिथे तुळशी वृंदावन आणि शंकरजीला आवडतात तसे सगळे जी झाडं होती तिथे लावलेली होती. म्हणजे शमीचं झाड, बेलाचं झाड, आकड्याचं झाड जे असतं ना, त्या सगळ्या प्रकारची तिथे झाडे अवेलेबल होती आणि शंकरजीचं मंदिरसुद्धा तिथेच होतं. संध्याकाळी थोडीशी शॉपिंग केली, छान पाणीपुरी खाल्ली, पावभाजी खाल्ली आणि मटका कुल्फी खाल्ली. असा आदिराचा एकंदरीत दिवस गेलेला आहे आणि आदिराने मस्त एन्जॉय केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.